नेहमी नेहमी नाश्त्याचे काय पदार्थ करावे आणि तेच तेच पदार्थ नेहमीचे खाऊन घरातल्या मंडळींना देखील कंटाळा येतो आणि घरात डायबिटीज पेशंट असेल किंवा लहान मुलं असतील तर त्यांना काय द्यावं हा देखील मोठा प्रश्न असतो. तर आज आपण डायबेटिक पेशंटसाठी आणि लहान मुलांसाठी अतिशय रुचकर असा पदार्थ घेऊन आलो आहेत, तो म्हणजे नाचणीचा ढोकळा. तर नाचणीचा ढोकळा करण्यासाठी मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि 1 कप मी इथे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. ह्यामध्ये मी पाव कप म्हणजे फक्त 2 चमचे रवा घेतलेला आहे, बारीक किंवा जाडा कोणताही घेऊ शकता. आता त्याच कपने मी दही घेतलेलं आहे. दही छान आंबट आहे, आंबटच दही घ्यायचं आहे आपल्याला. आता अर्धा इंच आलं आणि 2 हिरव्या मिरचीच्या तुकडे घेतलेले आहेत, हे देखील ह्यामध्येच मी वाटून घेणार आहे. एक मोठा चमचा साखर आणि अगदी चवीनुसार मी मीठ घेतलेलं आहे आणि एक लिंबाचा रस घेतलेला आहे. अर्धा लिंबाचा रस मी येथे म्हणजे पीठ वाटताना घालणार आहे आणि नंतर अर्धा घालणार आहे. एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे आणि हे 2 छोटे कप मी पाणी घेतलेलं आहे. आता हे आपल्याला अगदी मिक्सरवर चांगलं फिरवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अगदी छान जसं आपण बेसनाचा ढोकळा करतो तर त्याप्रमाणे आपलं हे बॅटर छान असं तयार झालेलं आहे आणि ह्या वेगळं असं फेटण्याची गरज लागत नाही. कधीकधी जर आपण इतके जिन्नस ह्यामध्ये घातले तर ते फेटणं किंवा मिक्स करणं थोडंसं अवघड होऊन जातं, तर त्यामुळे मी सर्व पदार्थ इथे मिक्सरमध्येच फिरवलेले आहेत, छान झालेले आहेत. आता ह्यामध्ये 10 मिनटं रवा भिजावा ह्यासाठी बाजूला ठेवायचा आहे. आता रवा आपला भिजतो आहे म्हणजे आपलं बॅटर छान भिजत आहे, तोपर्यंत आपण ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा वाफवणार आहोत त्या भांड्याला आपण छान तेलाने असं ग्रीस करून घ्यायचं, जेणेकरून आपला ढोकळा या भांड्याला चिकटणार नाही. तुम्ही कोणतीही प्लेट वगैरे घेऊ शकता. मी इथे केक टीन घेतलेला आहे. आता मी एक इनोचं इथे पॉकेट घेतलेलं आहे, हे संपूर्ण ह्यामध्ये घालायचं आहे आणि जो मी अर्धा लिंबाचा रस यामध्ये ठेवला होता तो ह्यावर ओतायचा आहे आणि पटकन आपल्याला हे मिश्रण ह्या इनोसोबत छान मिक्स करायचं आहे. जास्त वेळ लावायचा नाही, अगदी पटकन करायचं, कारण इनो जेवढा पटकन ॲक्टिवेट होतो तेवढाच तो डिॲक्टिवेट देखील होतो. त्यामुळे अगदी पटकन आपल्याला हे छान मिक्स करायचं आणि तुम्ही पाहू शकता छान आपलं जे बॅटर आहे ते फ्लफी झालेलं आहे. आता जर तुम्हाला ह्यामध्ये इनो वापरायचा नसेल तर तुम्ही अगदी छोटा चमचा खायचा जो सोडा असतो तो देखील घालू शकता. जो आपण भजी किंवा वडे तळण्यासाठी वापरतो ना, तो अगदी छोटा चमचा वापरायचा, त्याने देखील छान हा ढोकळा फुलला जातो. आता हे बॅटर छान आपण ह्या भांड्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता इथे मी एका बाजूला पाणी उकळत ठेवलं होतं कढईमध्ये, त्यावर हे भांडं ठेवायचं आहे आणि तळाला मी इथे एक कुकरची जाळी ठेवलेली आहे, त्यावर हे भांडं ठेवायचं आहे. आता ह्या कढईवर व्यवस्थित बसेल असं आपल्याला झाकण लावायचं आणि 5 मिनिटं आपल्याला मोठ्या आचेवर आणि 15 मिनिटं अगदी मंद आचेवर आपल्याला हा ढोकळा वाफवून घ्यायचा. तर इथे मी एकूण 20 मिनिटं ढोकळा वाफवून घेतलेला आहे. पाहू शकता आपण चेक केलं तर सुरी एकदम क्लीन निघत आहे आणि ढोकळासुद्धा छान याला जाळी आलेली आहे. आता आपण हा थंड करून घेऊयात, तोपर्यंत आपण फोडणी तयार करूया ढोकळ्यावर घालण्यासाठी.
त्यामुळे कडल्यामध्ये मी 2 चमचे तेल गरम केलं, त्यामध्ये 1 चमचा राई, थोडीशी कढीपत्त्याची पानं, एक हिरवी मिरची मी कट करून घेतलेली आहे, 1 चमचा पांढरे तीळ आणि थोडीशी कोथिंबीर. ही फोडणी आपल्याला थोडीशी थंड करून घ्यायची. आता इथे आपला ढोकळासुद्धा छान थंड झालेला आहे, तर आपण ह्याला डिमोल्ड करून घेऊया. तर सुरीने याच्या आधी कडा सोडवून घ्यायच्या आणि मग ह्याला एका प्लेटवर आपल्याला काढून घ्यायचं. अगदी ढोकळा छान निघतो, चिकटत वगैरे नाही, कारण आपण ह्या भांड्याला देखील तेल लावून घेतलं होतं छान. थोडंसं हाताने असं टॅप करायचं तर आपला ढोकळा छान इथे सुटतो आणि भांडं देखील छान असं क्लीन झालेलं आहे, पाहू शकता छान, म्हणजे ढोकळा अजिबात आपला चिकटलेला नाही. तर किती सुंदर आपला ढोकळा तयार झालेला आहे, याचा स्पॉन्ज पाहू शकता, अगदी छान जाळीदार झालेला आहे आणि खूप छान असा फुललेला आहे. अगदी आपला ढोकळा केकसारखा झालेला आहे आणि रंग तर अगदी सुंदर आलेला आहे, म्हणजे जो नाचणीचा रंग असतो तो सुंदर आलेला आहे. यामध्ये आपण अजिबात हळद वगैरे घातली नाही. आता आपण ह्याला कट करून घेऊया. ते ज्या आकारात तुम्हाला कट करून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी छोटे किंवा मोठे, तर मी मध्यम आकाराचे इथे असे तुकडे करून घेणार आहे याचे, म्हणजे कट करून घेणार आहे. पाहू शकता खूप सुंदर आणि स्पॉन्ज याचं जाणवतो आहे. हे पहा, अगदी सहजरित्या आपला ढोकळा कट होतो आहे. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की ढोकळा कट करताना आपल्या सुरीला चिकटतोय, तर थोडंसं तेलाचा हात लावा सुरीला. आता आपण ही जी फोडणी करून घेतली होती त्यावर घालून घ्यायची. या फोडणीमध्ये पाणी वगैरे घालायची गरज नाही आहे, त्यामुळे फक्त आपण तेलाची फोडणी केलेली आहे. आता ही फोडणी यावर आपण घालायची आहे. ढोकळा आपला खूप सुंदर दिसतो आहे. तर आता आपण हा ढोकळा एक काढून पाहूया. एक पीस मी तुम्हाला इथे काढून दाखवते ढोकळ्याचा. तर खूप सॉफ्ट आणि स्पॉन्जी ढोकळा झालेला आहे, पाहू शकता. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे पहा, खूप सुंदर जाळी आलेली आहे ढोकळ्याला आणि अतिशय मऊ लुसलुशीत झालेला आहे. नेहमीचा बेसनचा ढोकळा खाण्यापेक्षा हा ढोकळा अतिशय पौष्टिक आणि खूप चविष्ट होतो. नक्की एकदा करून पहा. आणि बेसन कधी कधी पचायला देखील जड असतं, तर त्यामुळे हा ढोकळा खूप छान आणि अगदी हेल्दी आणि पौष्टिक पदार्थ आहे. कधीतरी नक्की करून पहा. आता आपण ह्या ढोकळ्यासोबत खाण्यासाठी चटणी, हिरवी चटणी बनवलेली आहे, त्याबरोबर आपण ढोकळा हा सर्व करायचा आहे. खूप सुंदर लागतो, तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ही रेसिपी करून पहा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर JYOTI PATEKAR KITCHENला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.